नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way मित्रांनो, Pritesh Mirkute आणि आज आलोय आपण गोव्यामध्ये. गोव्यामधला आजचा हा आपला चौथा दिवस. तर आज आपण पूर्ण goa म्हटलं का एक पर्यटन ठिकाण आणि इथे सर्वजण मस्तपैकी आपले शांत निवांत वेळ घालवण्यासाठी येतात. असे बरेच काही बीचेस आहेत, तर त्याच्यामध्ये अनेक बीचेसपैकी आपण एक बीच फिरणार आहोत. नावसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर कुठलं डेस्टिनेशन आहे काय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की दिसेल. तर आज फक्त आज गोव्यामध्ये पूर्ण शांतपणे आपण निवांत फिरणार आहे. तर बघूया काय काय फिरायला भेटते आज. आणि आजपासून goa आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहेत. सर्व मित्रमंडळी तयार झाले, खाली उभे आहेत, तर आपण जाऊया जरा खाली भेटणे, खाली त्यांच्या वेट करतायत. तर मित्रांनो, जवळजवळ 80 किलोमीटरचा प्रवास करून पण आलो आहे. कारण आपला 10 किलोमीटरवरून तो प्रवास लांब आहे butterfly beach. सो आता जेवायला थांबलो मी. तर आपल्यासोबत आता निशांत आहे. निशांत, आज काय, काल तो उपवास होता
काय, काल संकष्टीमुळे व्हेज खावं लागलं. आज पण आपण व्हेज किंवा नॉनव्हेज बघूया. आज मंडे, तर मी मंडेला नॉनव्हेज खात नाही रे मित्रा, व्हेजच खाणार आज Monday.
तरी पण Goa special, Goa special
नाही नाही, goa असो किंवा काही असो, मंडे बोललं.
hotel men's म्हणून आहे. सो चला जेवूया आपण. गिरीश, तुझं काय?
माझा मित्र राकेश आलेला आहे, तर माझा खर्च तो उचलणार आहे आज तरी. बघूया.
आज तर तोडणार.
आणि 2 दिवसानंतर उपास सुटला आहे, तर आज तोडायलाच लागेल.
सो चला जेवूया आपण.
जेवायला बसलो मित्रांनो, तर सर्वांनी जेवणाची ऑर्डर केले आणि ऑर्डरमध्ये सर्वांनी थाली सिस्टम मागितले. हे बघताय प्रॉन्स थाली आहे, मध्ये प्रॉन्स फ्राय आहे, बागडा कढी आहे. आम्ही शिप्या बोलतो, तुम्हाला माहित नाही तुम्ही काय बोलता ते शिप्या, त्याला काय बोलता. परत व्हेज भाजी आहे, सॅलड आहे आणि गुलाबजाम आहे, स्वीट, पापड, लोणचे, भात, स्वाशी, प्रॉन्स थाली आहे. इकडे सुरमई थाली, सुरमईचा एक सेट आहे, कढी आहे, सेम प्रोसिजर आहे सर्व, आणि पापड वगैरे स्पेशल थाली आहे. 8 ते 10 अशा मागवल्या आहेत. तर चला जेवून घेऊया. सो पोचले बटरफ्लाय बीचला. बघता पार्किंगला गाडी लावलेत आणि सर्व butterfly beach एन्जॉय करतील आता. सो चला जाऊया. इथून 2 किलोमीटर आहे, चालत जावं लागेल आपल्याला तिकडं. सो चला.
चौथा नवीन.
मस्तपैकी जंगल सफारी करत करत आम्ही चाललोय आता पुढे बटरफ्लाय बीचला.
आता थोड्या टायमात वाघ येऊन गेला.
फ्रंटचा पण व्हिडिओ.
लपडा. आता थोड्या टायमात वाघ येऊन गेला. आता कोल्हे दिसतात सर्व. रस्ता काय याचा?
ए लांब लांब कर ना.
रस्ता बघा.
काय?
केला असेल त्यांनी.
रिवर्स मारली की
2 किलोमीटर राईड करून सर्व आले बीच बघायला. सो कशी वाटली राईड हेमंत?
मस्त होते, एकदम मस्त होते.
राईड मध्ये आत्र मित्र मस्त होते का?
Super super.
भाई, राईड करून कसं वाटलं तुला?
एकदम मस्त, एकदम फर्स्ट टाइम आलोय मी.
सो मस्तपैकी आम्ही जंगलातून वगैरे सफारी करत आलोय आणि आता झाडांच्या मधून वगैरे रस्ता आहे थोडासा. किलोमीटर 200 मीटर एक 200 मीटर बीच आहे. सो आम्ही चालत मस्त की झाड एन्जॉयमेंट करून जातोय सर्व सर्व. हे बघा भरत दादा, तुझी हे कशी झाली आज आजची सफारी?
एकदम मस्त, एकदम चांगली. फक्त राकेशला कमरेचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडे आस्ते आणत होतो आम्ही गाडी.
थोडासा थोडासा लांब आहे, पण मस्त जंगल सफारी वगैरे मस्त इथं करायला भेटते. butterfly beach आहे, भरपूर butterfly असतात इथं. सध्या तर नाही आहेत. सो बघूया काय काय मजा येते ते. 200 मीटर बीच आहे. सो आम्ही चालत मस्त की झाड एन्जॉयमेंट करून जातोय सर्व सर्व. हे बघा भरत दादा, तुझी हे कशी झाली आज आजची सफारी?
एकदम मस्त, एकदम चांगली. फक्त राकेशला कमरेचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडे आस्ते आणत होतो आम्ही गाडी.
थोडासा लांब आहे, पण मस्त जंगल सफारी वगैरे मस्त इथं करायला भेटते. butterfly beach आहे, भरपूर butterfly असतात इथं. सध्या तर नाही आहेत. सो बघूया काय काय मजा येते ते.
पुढे जाते.
जंगल सफारीमध्ये थोडासा ॲडव्हेंचर पण ट्रॅक भेटतो आपल्याला.
सो फायनली पोहोचलोय बटरफ्लाय बीचला. बघताय समोर butterfly beach आहे. सो सर्व भरपूर क्राऊड आहे सध्या समोर बटरफ्लाय बीचवर. समोर व्ह्यू बघताय तो, हे बघा चालू. सो बाजूला बघताय पूर्ण butterfly beach आहे. सो क्राऊड थोडा कमी आहे कारण भरपूर लांब आहे, तरीसुद्धा आहेत थोडेफार एन्जॉयमेंट चालू आहे त्यांची. टुरिझमच्या बोटीसुद्धा आहेत, जे कस्टमर लोकांना घेऊन येतात बटरफ्लाय वगैरे बीच दाखवायला. अशा बऱ्याच बोटी समुद्रात आहेत. तर मित्रांनो, तर आलो आता पण आम्ही कोला बीचला. कोला बीचला बोट रायडिंग करायची आपल्याला. सो थोडं ॲडव्हेंचर्स आहेत, बघूया कशी का मजा येते. सामने तर समोरचं दृश्य तर भारीच दिसतंय. सो चला स्टेप बाय उतरायचे आहेत. तुम्हाला समोरचा नजारा दाखतोय, बघा पूर्ण ब्रिज आहे, उथळलाय पूर्ण समुद्र. आपल्या अशा स्टेप उतरून उतरून जायचे आहेत. ॲक्च्युली पार्किंग रॉंग साईडला झाले. सो चला आता उतरून तर बघूया. तर आलोय कोला बीचला बोट रायडिंग करायला आहे. बघा हा सर्व बोट रायडिंग आहे इथं. ऑलमोस्ट सर्व माझे आपले मित्रमंडळी पण तिथे आलेत. रॉंग साईडने आलोय. सो आम्ही इथे पोहोचलोय. हे बघा एव्हरीवन, प्रत्येकाला सेपरेट बोट रायडिंग आहे जी करू शकता.
सो सर्वजण आम्ही बोट रायडिंग करतो. छोटे छोटे मिनी बोट घेतल्यात. बाजूला मग मस्तपैकी वातावरण, नारळाची झाडं आहेत, हे बघा. तर मित्रांनो, आम्ही आता बोट रायडिंग करायला आलोय. सो मी आता बोटमध्ये बसलोय, हे बघा. हे बघा, माझ्या बाजूला विराज पण आहे. विराज पण बोट रायडिंग करतोय. आला आला आला. आणि तो माझ्या बाजूला बघताय गिरीश, गिरीश दादा आहे, हॅरी आहे. आम्ही मस्त की बोट रायडिंग करतोय. काय एकमेकाला तुझ्या पुढे, तुझ्या पुढे.
विराज, माग काढ बघू.
त्याचा
मागे बघ एकदा. ए वीरू.
हा. हरे पण, हरेश्वर पण तिथं बोटिंग करतोय. इकडे मागं आपल्या अक्षय, सर्व मित्रांनी बोट राईड एन्जॉय केले. सो सर्व मित्र आपल्या राईड एन्जॉय करतात बोटची. प्रत्येकाने सिंगल सिंगल घेतले. आणि इकडे बघताय सर्व मित्र. तर मित्रांनो, आत्ता मग butterfly beach फिरून आलो, पण एवढा काय असा खास वाटला नाही आम्हाला. सो आम्ही तिथून पटकन निघालो आणि कोला बीचला आलोय. पण कोला बीचला येत आहे तर बघता अंधार झाला आपल्याला थोडासा. सो खाली उतरणं थोडं रिस्की, कारण भरपूर खाली आहे बघा. तर कसे वाटले ते विषय समजा सांगा नक्की. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला बाय बाय. चला.